जालन्यात गोवंशची अवैध वाहतूक करणारे दोन वाहन पोलिसांनी जप्त केले आहे. बकरी ईद निमित्त पोलिसांची शहरात पेट्रोलिंग सुरू असताना देऊळगाव राजाकडून एक पिकअप वाहन आणि एक छोटा हत्तीत गोवंशची वाहतूक करताना आढळून आला. यामध्ये सात जनावर असून पोलिसांनी दोन्ही वाहन जप्त केले आहे. पोलिसांच्या मार्फत शहरात पेट्रोलिंग करत असताना जी एस कॉलेज रोडवर एम एच एकवीस बी एच बावन्न ब्याण्णव आणि एम एच एकवीस बी एच सदोतीस चोपन्न या क्रमांकाच्या दोन्ही वाहनांना थांबवून पोलिसांनी तपासणी केली असता त्यामध्ये एकूण सात गोवंश असल्याचं आढळून आलं. सदरील जनावरे कोणत्या हेतूकरिता वाहतूक करण्यात येत होती याची खातरजमा करून पुढील कारवाई करण्यात येईल. गोशाळेमध्ये पाठवण्यात येणार असल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.
Sir, काय कारवाई?
आज रोजी बकरी ईद अनुषंगाने पेट्रोलिंग करीत असताना पोलिसांना दोन गोवंश वाहतूक करणारे जनावर मिळाले. एक पिकअप ज्यामध्ये चार गोवंश जनावरे होती व एक छोटा हत्ती ज्यामध्ये तीन अ, गोवंश जनावरे होती. सदरील दोन्ही वाहनं ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन येथे आणण्यात आलेली आहे. सदरील वाहनातील जनावरे कोणत्या हेतूसाठी अ, वाहतूक करण्यात येत होती त्याबाबत खात्री करून पुढची कारवाई करणे करीत आहोत.